आपले प्रश्न आपल्या समस्या आणि आपले मत यांना योग्य मंच देत सातत्यानं परखड मत मांडणारी आपली हक्काची वृत्तवाहिनी सी चोवीस तास जगा वर्तमानात बिनधास्त वृत्तवाहिनीनं सर्व हितचिंतकांच्या उदंड प्रतिसादामुळे दहा वर्ष यशस्वीरित्या पूर्ण केली आहेत आणि आता अकराव्या वर्षामध्ये पदार्पण करत आहे सी चोवीस तास वृत्तवाणीला दहाव्या वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा तसेच भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या तमाम नागरिकांना हार्दिक शुभेच्छा शुभेच्छुक सह्याद्री हायटेक नर्सरी टाकी ढोकेश्वर तालुका पारणे जिल्हा अहमदनगर मारणाशी नारायण यशवंत झावरे चेअरमन विकास सेवा सोसायटी टाकी ढोकेश्वर